हजारापेक्षा जास्त वाघांचं आणि हत्तीचं बळ मी अनुभवतोय. एक दोन दिवसापूर्वी मी मुंबईच्या त्या टोकात गेलो होतो, चारकोप. निमित्त होता मालवणी जत्रोत्सव. आणि तिकडे गेल्यानंतर शिवसेनेचा कार्यक्रम तो काय साधंसुद्धा होत नाही, जवळपास जाहीर सभाच झाली. त्याच्या आधी मागाठाण्याला गेलो होतो, आज तुमच्याकडे येतोय. आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे बीज 1966 साली पेरलं होतं, आजपर्यंत अनेकांनी ते उकरून किंवा उखडून काढण्याचा प्रयत्न केला, पण उखडणारे संपले. त्या बीजाचा आता मोठा महावृक्ष झालेला आहे आणि मुंबईकर आता जागा झालाय. आपलं कोण परकं कोण, आपल्याला म्हणजे इकडे सगळे फेटे घालणारे आहेत, पण आपल्याला थापा मारून टोप्या घालणारे कोण हे राजकारणी मुंबईकरांनी नक्की ओळखलेले आहेत. सध्या मुंबईची हवा आपण बघतोय, हळूहळू वातावरण तापतंय, निवडणुकीच्या दृष्टीने वातावरण तापतंय, पण मुंबईचं वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे. इथे सगळे तुम्ही शिवसैनिक जरी असलात तरी मुंबईकर आहात. आपल्या आयुष्यामध्ये एवढी मुंबईची हवा वाईट झालेली आपण कधी अनुभवली होती का? गेल्या 2-3 वर्षात हे झालेलं आहे. आणि हे प्रदूषण नेमकं कशामुळे झालंय? तर यांना जी काय आपल्यातनं गेलं ना, इकडचे सुद्धा निवडून आपण द्यायचं, मेहनत शिवसैनिकांनी करायची आणि निवडून ज्यांना दिलं ते खोके घेऊन पशार. गद्दार, गद्दारच आहेत ते. त्या गद्दारांना आपण आता यावेळेला त्यांची जागा दाखवायची. पण या गद्दारांना एवढी खाका सुटले की थांबतच नाही. म्हणजे जसं मागे शिवसेना प्रमुख म्हणायचे की काही जणांना भस्म्या रोग असतो, किती खाल्लं तरी कुठे जातं तेच कळत नाही, तसं यांचं झालंय. दिसते ते दिसेल ते खातायत, दिसेल ते खातायत. आणि असं काही नाही की शिवसेनेने विकास कामं केलीच नाही, उलट जी आज मुंबई दिसते, विकसित झालेली मुंबई दिसते, ती मुंबईकरांनी शिवसेनेवरती गेले 25-30 पेक्षा जास्त वर्षे दाखवलेल्या विश्वासामुळे दिसते. विकास कामाच्या बाबतीत म्हणाल तर आपण अनेक कामं केलेली, त्याचा उल्लेख जसा प्रचार सुरू होईल तसा मी करेन. पण आज मुद्दामून काही गोष्टी ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत त्या म्हणजे मुंबईची एवढी जी वाईट हवा झाली ती नियोजन शून्य विकासामुळे झालेली आहे. आणि केवळ मीच म्हणत नाहीये, तर या विभागाचे माजी खासदार कोण, माजी मिहीर कोटेचा बोललेले आहेत. ही बातमी येणार नाही मोठी, पण त्यांनी मेट्रो 4च्या कामाची पाहणी केली, LBS मार्ग वगैरे.
आणि धक्कादायक त्यांना पाहणीमध्ये असा निष्कर्ष मिळाला की 100 पेक्षा अधिक ठिकाणी प्रदूषणासाठी, प्रदूषण होऊ नये म्हणून जे काही दंडक लावलेलं आहे त्याचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणजे प्रदूषण कोण करतंय? मेट्रोचं काम कोण करतंय? MSRDC. MSRDC कोणाकडे? गद्दाराकडे. मग या गद्दाराला मुंबईकरांच्या आयुष्याची काय पडलेलं नाहीये. म्हणजे असं आपण जे म्हणतो की धूम्रपान करणे हे आरोग्यास घातक आहे, हानिकारक आहे, आज आपण नुसता श्वास घेतला तरी अनेक सिगरेटचा धूर आपल्या फुफ्फुसात जाईल एवढी मुंबईची हवा खराब करून ठेवली यांनी. आणि केवळ सत्तेच्या हव्यासापायी. अरे तुम्ही करा ना, कामं केली तर ह्या मुंबईकरांनी मुंबईमध्ये, बाकीच्या महाराष्ट्रात तर सोडून द्या, पण एक तरी निवडणूक अशी दाखवा की शिवसेनेने मतं विकत घेऊन निवडणूक जिंकले. कधीच नाही. कारण आम्हाला प्रेमाने जे काही मिळतंय आणि विकत घ्यायला आमच्याकडे आम्ही काही भ्रष्टाचार करणारी नाही आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ज्या काही निवडणुका सुरू आहेत, नगर परिषदा वगैरे, पैसा फेको तमाशा देखो, तसं पैसा फेकतायत आणि मतं विकत घेतले जात आहेत. हे आता उघड सत्य आहे. अगदी त्या महाझुटी म्हणजे महायुती त्यांच्यामध्ये सुद्धा आपापसात मारामारी चालले आहेत. कोकणामध्ये अनिल परब तुम्ही सांगाल, तिकडे मालवणमध्ये वगैरे कशी एकमेकावरती धाडी टाकतायत, पैशाच्या बॅगा पकडल्या जात आहेत, पैसे वाटणारी माणसं पकडले जात आहेत, पण जो पकडून देतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय, जो पकडून दिला जातोय तो आपलं त्याला क्लीन चिट. का? कारण तो भाजपचा आहे, तो भाजपचा आहे. वॉशिंग मशीन मध्ये कोणालाही टाका, धुवून निघतंय आपलं. म्हणजे आता मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला एक एक मला वाचल्यानंतर का हसावं रडावं काय करावं तेच कळत नाही. या.